Aami aadivasi vlogger.
आणि आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि आजच्या ह्या वर्षीच्या स्पेशल दिवाळीमध्ये स्पेशल आमच्याकडे आलेलं आहे तारपा नृत्य. तर बघा.
मित्रांनो बघा, आज आमच्याकडं तारपा नृत्य चालू आहे. दिवाळीला स्पेशल नाचतात, दरवर्षी नाचतात, खूप एन्जॉय करतात सगळे एका ठिकाणी येऊन आणि आदिवासी सण साजरा करतात, म्हणजे तारपा नृत्य. बघा कसे. तर मित्रांनो, आपली आदिवासी परंपरा ही जपली पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे दिवाळीला हा सण साजरा करतोय, म्हणजे तारपा नृत्य करतोय, खूप छान छान नाचतोय, म्हणजे नाचतात सगळे एका ठिकाणी येतात आणि मस्त नाचतात आणि सण साजरा करतात आणि आनंदाने करतात. तर बघा.
आम्ही मित्रांनो हा चॅनल याच्यासाठी खोलला आहे, आमच्या परंपरा दाखवण्यासाठी, आमचे नाच आणि
आदिवासी भागातील काही परंपरा अजूनपर्यंत काही लोकांना माहिती नाही आणि ह्या परंपरा अशाच आम्ही तुम्हाला दाखवत राहू. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि जे आदिवासी लोक आमचा हे व्हिडिओ बघतात त्यांनी सपोर्ट करा.
गर्वाने गर्वाने सपोर्ट करा आम्हाला.
कारण की आपली ओळख, आपली भाषा, आपली परंपरा ही आपल्याला पुढे न्यायची आहे, टॉपला न्यायची आहे, टिकवून ठेवायची आहे.
टिकवून ठेवायची आहे.
त्यामुळे तुम्ही सपोर्ट कराल तर हे सगळं होईल. बाकी आमचं काम आम्ही करतो.
तर मित्रांनो, आपल्याकडे दोन दोन तारपा आहे. तर मित्रांनो, हा आमच्याकडे दरवर्षी तारपा नाच असतोय. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता विक्रमगड, विक्रमगडमध्ये खांडगाव, खांडगावामधील नालीपाडा, हा नालीपाडामध्ये दरवर्षी डान्स असतोय तारपा.
बरेच लोक आल्यात, पण अंधार आहे त्याच्यामुळे दिसत नाही, लाईटीची जास्त सोय झाली नाही, त्याच्यामुळे असं आहे. तर बघा लोक कशी बसल्यात, अर्धी इकडे बसल्यात, अर्धी तिकडे आजूबाजूला बसल्यात आणि तिथे नाचतात ते बघा. एकच बल लावलाय मित्रांनो आणि बाकीचे नाचतात.
आता आपली फॅमिली पण नाचायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे पूर्ण आपली फॅमिलीच नाचते आता.
लाईट पाहिजे जरा ना, का बरोबर येतं?
नाही, नाही, बरोबर.
हा.
लाईट नाही.
फोकस पाहिजे जरा ना. अशी येते जरा ना. मित्रांनो, तारपा नाच चालू आहे आणि आम्हाला काय करायचं आहे, थोडंसं अजून फोकस लावायचं आहे, म्हणजे लाईट जास्त पाहिजे, तिथं बरोबर दिसत नाही. तर आता फोकस वायर गवसतो. मित्रांनो, इकडं घराच्या मागून वायर गवसायला लावले. तर आता जाऊ, फोकस लावू. एक नंबर किती भारी आहे. आता हो, फोकस लावतो आम्ही, तुम्हाला दिसत नसेल तर बघा. तर आता एकदम खतरनाक लाईट होईल. तर लावू, चला पटकन. हा बघा, हा इकडे चालू आहे. लवकरात लवकर बोर्ड वगैरे आणि किरडं बघू शकता कशी काय आहेत, किरडं फार बेकार. आणि लावू लवकरात. ही बघा, किरडं फार बेकार उठतात तोंडावर. आता फोकस लावलाय बांदासनी, तो तिकडे बघू शकता कसा. त्याचा प्लॅन असा होता काय ते सफेद कलरमध्ये डायरेक्ट पेटवून ठेवू, तर तो अलगच कलर लावून ठेवलाय त्याने. आणि आता एकदम डिस्को झाला आदिवासी तारपा नाचमध्ये, एकदम डिस्को, एकदम ब्रँड वाटतो. फोकस लावलाय मित्रांनो त्यांनी. आणि आता तिकडनं बरोबर दिसेल, इकडनं नाही, पण इकडं डान्सरवर नाही पडत. मित्रांनो, मेन हे आपले wireman, main wireman, lightman, एक नंबर काम केलास.
कॅमेरामॅन.
हा, लाईटमॅन ना कॅमेरामॅन ना.
हा माझा तारपा ग्रुप आहे, आदिवासी कणसरी तारपा ग्रुप. जर कोणाला आपल्याला तारपा किंवा सांबळ नृत्य किंवा मग तूर नाच पाहिजे असेल तर आम्ही ऑर्डर स्वीकारू शकतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, हे होते विश्वनाथ माळी आणि यांचा आदिवासी तारपा कणसरी ग्रुप आहे आणि यांचा हा ग्रुप खूप लांब जाऊन आलेला आहे. आणि त्या ग्रुपमध्ये रोहिदास आणि निखिल यांनी दोघांनी पण चांगलं काम केलेलं आहे, म्हणजे भारी नाचतात. आणि आता रोहिदास माहिती दे आपल्या ग्रुप.
तर मित्रांनो, आम्ही पण त्या ग्रुपमध्ये होतो. आम्ही पण आम्हाला येतं ते सगळं डान्स येतो, नाचता येतं तारपा. आणि खूप म्हणजे प्रसिद्ध आहे, पब्लिक सिटीमध्ये जाऊन आला आहे ग्रुप. मुंबई, ठाणा, दिल्लीपर्यंत जाऊन आला आहे. कल्याणमध्ये असं काय म्हणजे कोणत्या कार्यक्रम असतो तेव्हा ते तिकडे आपला हा ग्रुप डान्स करतो. खूप प्रसिद्ध आहे हा ग्रुप. आणि
तर मित्रांनो, तो डान्स झालेला आहे. सगळी माणसं जायला लागलेत. जी माणसं होती ती गेली अर्धी आणि बाकीची आता इथं होती घरची ती आहेत सगळी बघा, आणि बाकीची गेली सगळी माणसं.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि आमचा डान्स म्हणजे तारपा आदिवासी हा डान्स कसा काय तो कमेंटमध्ये सांगा.
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
Tata, bye.
हा बघा हा.
मी एक, मी मी एक.
हा, हा एक.